कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी सायकलिस्ट क्लबतर्फे आयोजित पहिल्या किड्स सायक्लोथॉनमध्ये बाल अंतराळवीरांनी सायकल चालवली. विविध ग्रह, खगोलशास्त्रज्ञांचे फोटो आणि माहिती आणि प्रतिकृती सायकलवर साकारून तसेच काहींनी चंद्रयानाची प्रतिकृती सुद्धा सायकलवर लावली. दोन गटातील बालदोस्तांनी पाच आणि दहा किलोमीटर सायकल चालवली. या उपक्रमाचे रत्नागिरीमध्ये प्रचंड कौतुक करण्यात येत आहे. उत्कृष्ट नियोजन, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेला प्राधान्य, वाहतूक पोलीस आणि जिल्हा प्रशासन, पालकांचे सहकार्य यामुळे या उपक्रमाची चांगली चर्चा रंगली.
Seven, six, five, four, three, two, one. ज्यांच्या हातात मोबाईल नाही त्यांनी टाळ्या वाजवायला हरकत नाही. दहा किलोमीटरचे सायकलिस्ट छोटे अंतराळवीर वेगवेगळी थीम घेऊन रत्नागिरीमध्ये सायकलिंग करणार आहेत. रत्नागिरीमध्ये सायकलिंग वाढावं या दृष्टीने आरसीसीचा हा एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम आणि त्याला रत्नागिरीमध्ये सर्व मुलांनी तसेच त्यांच्या पालकांनी उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे.
विद्यार्थ्यांनी मोबाईलपासून दूर राहण्याकरिता आणि शारीरिक मानसिक तंदुरुस्तीसाठी किड्स सायक्लोथॉनची संकल्पना रत्नागिरी सायकलिस्ट क्लबने सत्यात आणली. याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. सुरुवातीला तीनशेचे उद्दिष्ट होते, परंतु ते पार करून चारशे पेक्षाही जास्त बालदोस्तांनी सायकलमध्ये भाग घेतला. सुवर्ण सूर्य फाउंडेशनने छोटे अंतराळवीर चालवणार cycle, little astronauts on wheels अशी संकल्पना मांडली आणि ती सत्यात उतरवली. वेगवेगळ्या खगोलीय संकल्पना विद्यार्थ्यांनी राबवल्या. तारांगण येथे विद्यार्थ्यांना बिब नंबर, स्नॅक्स आणि पहिल्या तीनशे जणांना टी शर्टचे वितरण करण्यात आले. त्यावेळी गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या भौतिकशास्त्र विभागाचे आणि खगोल अभ्यास केंद्राचे प्राध्यापक बाबासाहेब सुतार यांनी विद्यार्थ्यांना टेलिस्कोपद्वारे चंद्र, ग्रह, ताऱ्यांची सैर घडवली. या कार्यक्रमादरम्यान रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे सदस्य मकरंद पटवर्धन यांना बाळगोपाळांचा सायकल दोस्त सन्मान रत्नागिरी सायकलिस्ट क्लब आणि सुवर्णसूर्य फाउंडेशनतर्फे प्रदान करण्यात आला. कोरोना काळापासून आतापर्यंत लहान मुलांना सायकलची गोडी लावण्यासाठी ते कार्यरत आहेत.
सुरुवातीला दहा किलोमीटरच्या सायक्लोथॉनमधील सायकलिस्टना पाठवले. त्यानंतर पाच किलोमीटर अंतरासाठी सहभागी झालेल्या सायकलिस्टना सोडण्यात आले. हॉटेल विवेकचे विक्रांत देसाई, हॉटेल असोसिएशनचे उदय लोध, हिंद सायकल्सचे मंगेश शिंदे, अजय पानगले यांच्या हस्ते झेंडा दाखवून सायक्लोथॉनला प्रारंभ झाला. यावेळी सायकलिस्टच्या चेहऱ्यावर उत्साह ओसंडून वाहत होता. ही स्पर्धा नव्हती तर फक्त सायक्लोथॉन होती. त्यामुळे यात दिलेले अंतर पूर्ण करणाऱ्या सर्वांनाच पदक आणि प्रशस्तीपत्रक आणि नाश्ता देऊन सन्मानित करण्यात आले. त्यानंतर बालदोस्तांनी चिठ्ठ्यांमधून काढलेल्या भाग्यवान क्रमांकांना बक्षिसे दिली. क्लबचे सक्रिय सदस्य योगेश मोरे यांच्यामार्फत मिळालेल्या या शालेय साहित्याच्या बक्षिसाने विद्यार्थ्यांना खूपच आनंद झाला.
शाबास शाबास, चला चला, सांभाळून घ्या, सावकाश सावकाश घ्या, सावकाश घ्या. ए बाळा थांब रे, तिथेच थांब, तिथेच थांब साईडला. शाबास शाबास रावी, शाबास. जरा मॅडम थांबा, जरा थांबा, जरा थांबून राहा. शाबास शाबास, चला एक सिंगल सिंगल साईडला घ्या.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.